नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आणि माझ्या या व्हिडिओवरती आपण जे जे सर्वजण आलेले आहात त्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. माझा जो प्रश्न जो थंबनेलवरती किंवा फोटोवरती तुम्ही वाचलेला आहे, पप्पू को क्या मिला. खरं म्हणजे लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक पार पडली, त्याचा निकाल जाहीर झाला, ज्यामध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. खरं म्हणजे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष एन डी एला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यांनी त्यांचं सरकार स्थापन केलं. सरकार स्थापन केल्यानंतर त्यांची कॅबिनेटही तयार झाली. कॅबिनेट मंत्रिमंडळाचा शपथविधीसुद्धा पूर्ण झाला, त्यांचं खातेवाटप पूर्ण झालं आणि त्यांचा जो कारभार आहे तो सुद्धा सुरळीत सुरू झालेला आहे. ज्या काँग्रेस आणि राहुल गांधी यांचा फार मोठा गाजावाजा झाला, परंतु त्यांना खरंच काही मिळालं का, आणि मिळालं तर काय मिळालं, त्यांच्या हातामध्ये नेमकं असं काय मिळालं की जेवढी मोठी चर्चा आजही चालू आहे. याच अनुषंगाने मी काही मुद्दे मांडणार आहे जे निश्चितपणाने वेगळे आहेत. निश्चितपणाने काहीतरी मी वेगळे मुद्दे घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे. तर पप्पू को क्या मिला, मला असं वाटतं की भाजप जरी जिंकलेली असली, <clears throat> भाजपने जरी स्पष्ट बहुमत मिळवलेलं असलं, एन डी एने जरी स्पष्ट बहुमत मिळालेलं असलं, तरी सुद्धा पप्पूला काय मिळालं? तर पहिला मुद्दा आहे माझा, पप्पू पप्पू को सन्मान मिला. पप्पू अर्थात राहुल गांधी, ज्यांना गेल्या अनेक वर्षापासून पप्पू म्हणून हिनवलं जात होतं, पप्पू म्हणून त्यांची अवहेलना केली जात होती, त्यांच्यावरती अनेक मीम्स तयार होते. आणि तुम्ही असं बघितलं असेल की दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे गेल्या दहा वर्षापासून जे संघर्ष करत होते, जे लढत होते, त्यांची प्रत्येक ठिकाणी हार होत होती. त्या पप्पूचा सन्मानजनक विजय या निवडणुकीमध्ये झालेला आहे आणि हाच त्यांचा विजय त्यांना सन्मान देऊन गेलेला आहे. तर पप्पू को क्या मिला, तर माझा पहिला मुद्दा आहे पप्पू को सन्मान मिला. ज्या राहुल गांधींना फार मोठ्या प्रमाणात हिनवलं जात होतं, त्यांची तुलना ही लहान मुलांसोबत केली जात होती, त्यांचा मेंदू परिपक्व नाही अशा पद्धतीनं त्यांना हिनवलं जात होतं आणि ते कुठल्या तरी एखाद्या राजघराण्याचे राजपुत्र आहेत एवढीच त्यांची ओळख आहे अशा पद्धतीनं त्यांना हिनवलं जात होतं. परंतु त्यांची ती चुकीची ओळख पुसून काढण्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे असं जर म्हटलं तर चुकीचं होणार नाही. म्हणजे पप्पू को सन्मान मिला, पप्पूने स्वतःला स्वतः सिद्ध केलं आणि स्वतःचा सन्मान मिळवला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. हा होता माझा पहिला मुद्दा, पप्पू को सन्मान मिला. होय, शंभर टक्के राहुल गांधी यांना सन्मान मिळालेला आहे, ते लोकप्रिय नेते ठरलेले आहेत, त्यांच्याकडे आता बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. पप्पू म्हणून जो संपूर्ण देश त्यांच्याकडे पाहत होता ही ओळख त्यांनी निश्चितपणाने पुसून टाकलेली आहे आणि त्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. हे झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा आहे पप्पू को क्या मिला, तो पप्पू को विरोधी पक्ष नेतेपद मिळालं. होय, ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. आणि ज्या ज्या देशांमध्ये लोकशाही आहे त्या लोकशाहीच्या देशामध्ये प्रमुख नेते किंवा पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील, यांच्या इतक्याच किंवा त्यापेक्षा थोडंसं खाली असलेलं पद म्हणजे विरोधी पक्षनेता पद हे सुद्धा काँग्रेसला मिळालेलं आहे, जे काँग्रेसला गेल्या दहा वर्षामध्ये मिळालेलं नव्हतं. दोन हजार चौदामध्ये निवडणूक झाली, काँग्रेसचा पराभव फार दारुण झाला आणि त्यांच्या इतक्याही जागा येऊ शकल्या नाही की त्यांचा विरोधी पक्षा पक्षनेता असावा. गेल्या दहा वर्षापासून दोन हजार चौदामध्येही नव्हतं आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा त्यांच्याकडे हे पद नव्हतं, तेवढ्याही जागा ते निवडून आणू शकलेले नव्हते. ही फार मोठी गोष्ट होती. परंतु दोन हजार चोवीसमध्ये चित्र बदललं आणि राहुल गांधींनी एक जादुई करिश्मा आपला दाखवला आणि विरोधी पक्षनेते पद हे मिळवण्यात ते यशस्वी झालेले आहेत आणि ते स्वतः विरोधी नेते विरोधी पक्षनेते झालेले आहेत. ही सुद्धा फार मोठी अचिव्हमेंट आहे. आणि काँग्रेसने या निवडणुकीमध्ये काय मिळवलं तर विरोधी पक्ष किंवा विरोधी नेता त्यांनी मिळवलेलं आहे, हे पद मिळवलेलं आहे. ही सुद्धा त्यांची फार मोठी प्राप्ती आहे किंवा त्यांचा हा सुद्धा फार मोठा विजय आहे. त्यानंतर हा झाला दुसरा मुद्दा. त्यानंतर अजून काय मिळवलं तर येणाऱ्या काही काळामध्ये ते शॅडो कॅबिनेट बनवणार आहेत. जसं की सत्तेवरच्या पक्षाचं एक संपूर्ण कॅबिनेट असतं, सर्व मंत्री असतात, अशाच पद्धतीचं एक विरोधी पक्षांचं सुद्धा एक शॅडो कॅबिनेट असावं असं त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एक शॅडो कॅबिनेट ते या देशामध्ये बनवणार आहेत. ही सुद्धा फार मोठी अचिव्हमेंट आहे. अशा पद्धतीचं शॅडो कॅबिनेट किंवा ही संकल्पना खरं म्हणजे इंग्लंडमध्ये आहे. इंग्लंडमधली ही संकल्पना ते आता भारतामध्ये राबवणार आहेत. भारतामध्ये सुद्धा ते आणू पाहत आहेत. आणि मग या पप्पूंना काय मिळालं तर शॅडो कॅबिनेट किंवा विरोधी पक्षांचं सुद्धा एक मंत्रिमंडळ छोटंसं प्रतिकात्मक असणार आहे. ही सुद्धा त्यांची अचिव्हमेंट आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्याचबरोबर अजून काय मिळालं तर भाजपाचा जो अहंकार होता, म्हणजे भाजपाचे नेते, भाजपाचे मंत्री किंवा स्वतः नरेंद्र मोदी असतील, पक्षाचे प्रमुख लोक असतील, ह्या हे ज्या अहंकाराने बोलत होते तो अहंकार तोडण्यामध्ये या पप्पूला यश मिळालेलं आहे किंवा हा पप्पू यशस्वी झालेला आहे असं म्हटलं तरी सुद्धा चुकीचं होणार नाही. भाजपाची जी अहंकारी वक्तव्य होती, भाजपाचे जे वागणं बोलणं या संपूर्ण ह्याच्यामध्ये जो अहंकार दिसत होता तो अहंकार तोडण्यामध्ये काँग्रेस पक्ष आणि स्वतः राहुल गांधी हे यशस्वी झालेले आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण आपण गेल्या काही काळामध्ये <clears throat> दोन हजार एकोणीसला जेव्हा भाजपा सत्तेमध्ये आली आणि त्यांना भरपूर जागा मिळाल्या आणि या वेळेस तर त्यांचा नारा हा चारशे पारचा होता. त्या चारशे पारच्या नाऱ्यामध्ये सुद्धा त्यांचा अहंकार लपलेला होता, अहंकार दडलेला होता. त्यांची सगळी वक्तव्ये हे आपल्याला अहंकाराचं दर्शन करत होती.
आणि आपण पुन्हा पुन्हा त्यांची जर वक्तव्य यूट्यूबवर जाऊन जर बघितली तर त्या प्रत्येक वक्तव्यामध्ये त्यांचा एक अहंकार दडलेला होता, अहंकार दिसत होता. तोच अहंकार तोडण्याचा प्रयत्न जर कुणी केला असेल तर तो राहुल गांधींनी केला आणि राहुल गांधी त्यामध्ये यशस्वी झाले. तर परत एकदा माझा प्रश्न तोच आहे, पप्पू को क्या मिला? तर पप्पूला हा अहंकार तोडण्यामध्ये यश मिळालं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. हे संपूर्णपणे वेगळे मुद्दे आहेत, वेगळे मुद्दे मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. यानंतरही माझे काही मुद्दे आहेत. आता दुसरा मुद्दा असा होता की बीजेपीची मनमानी रोखण्यात त्यांना यश मिळालेलं आहे. बीजेपीची मनमानी म्हणजे आम्ही काही कायदे बदलू, त्यांना कोणीही विरोध करणार नव्हतं, किंवा मुस्लिमांच्या विरोध वाटेल तसं बोलू, मुस्लिमांच्या विरोधात वाटेल तसं बोलू, किंवा काही योजना लोकांचा विचार न करता, जनतेचा विचार न करता ते लादू पाहत होते. काही कायदे त्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करत होते, जसं की सी ए एचा कायदा किंवा इतर काही कायदे असतील, ते स्वतःच्या मनाने किंवा त्यांना विरोध करणारा असा फार मोठा पक्ष या देशामध्ये नव्हता आणि त्यांची संपूर्णपणे मनमानी आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहत होतो. गेल्या दहा वर्षात अनेक वेळा त्यांची मनमानी आपल्याला पाहायला मिळालेली होती. विशेषतः जेव्हा शेतकऱ्याचं आंदोलन दिल्लीमध्ये सुरू होतं तेव्हा त्यांच्या मंत्र्यांची वक्तव्य असतील किंवा आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न असेल किंवा नरेंद्र मोदी यांची वेगवेगळी वक्तव्य असतील, यामध्ये त्यांची मनमानी आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळालेली होती. ही मनमानी रोखण्यामध्ये राहुल गांधी यांना यश मिळालेलं आहे आणि परत एकदा पप्पू को क्या मिला, तर पप्पूला ह्या सगळी मनमानी रोखण्यामध्ये यश मिळालेलं आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. दुसरा एक मुद्दा असा आहे की राहुल गांधी यांना अजून काय मिळालं, तर राहुल गांधी यांना फार मोठी लोकप्रियता मिळालेली आहे. ज्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी हे जवळपास चार लाख सत्तर हजार एवढ्या जास्त मताधिक्याने निवडून आलेले होते, त्यांचं मताधिक्य जवळपास तीन लाख एकोणीस हजार एवढं घटलेलं आहे. हे लाखो मतं नरेंद्र मोदी यांची कमी झालेली आहेत आणि त्याच्याबरोबर उलट राहुल गांधी यांना जवळपास चार लाख मताधिक्य जास्त मिळालेलं आहे. एवढी भरघोस मतं घेऊन ते निवडून आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की राहुल गांधींची लोकप्रियता नरेंद्र मोदींच्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात होती, आहे आणि आजही आहे. राहुल गांधी दोनही मतदारसंघांमधून, जसं की रायबरेली आणि वायनाड या दोनही मतदारसंघातून विजयी झालेले होते आणि नरेंद्र मोदी यांना निवडून येताना थोडासा संघर्ष करावा लागला, थोडंसं त्यांचं फार मोठं मताधिक्य कमी झालं, हे सुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तर राहुल गांधी पप्पू को क्या मिला, तर पप्पूला लोकप्रियता मिळाली. या निवडणुकीमध्ये शंभर टक्के त्यांची जी गर्दी, त्यांचे जे <clears throat> मोर्चे किंवा त्यांचे काही रोड शोज आपण बघितले होते, त्यामध्ये लोक तुटून पडत होती अक्षरशः. त्यांची जी भारत जोडो यात्रा होती त्यावरती सुद्धा लोकांनी भरभरून प्रेम केलेलं होतं आणि पप्पू को क्या मिला, तो पप्पू को लोकप्रियता मिली असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. त्याचबरोबर पप्पू को तो कुछ ना कुछ तो मिल गया, पण आम्हा देशवासियांना काय मिळालं, तर लढणाऱ्यांसाठी, लढणाऱ्या लोकांसाठी फार मोठा आदर्श मिळाला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. मी त्याचे विश्लेषण निश्चितपणाने योग्य शब्दामध्ये करणार आहे.
जी लोक <coughs> लढाऊ असतात, काहीतरी लढत असतात आपल्या आयुष्यात म्हणा किंवा इतर काही प्रसंगांना म्हणा किंवा कुठली तरी लढाई, मग ती पक्षाची लढाई असेल किंवा कुठली एखादी वेगळी लढाई असेल, सामाजिक लढाई असेल, अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीने लढा देत असतात. त्यांच्या आयुष्यात अशा पद्धतीची लढाई चालू असते आणि या लढणाऱ्यांसाठी फार मोठा आदर्श <clears throat> Rahul Gandhi यांच्या रूपाने आपल्याला मिळालेला आहे. जे राहुल गांधी दोन हजार चौदाच्या पूर्वी किंवा तेव्हा शून्य होते किंवा अक्षी अगदी पप्पू म्हणून त्यांना हिनवलं जात होतं, त्यांची अवहेलना केली जात होती, त्यांचे अनेक मीम्स तयार केले जात होते, यूट्यूबवरती टाकले जात होते किंवा वेगवेगळ्या समाज माध्यमांमध्ये अशा प्रकारची मीम्स टाकून त्यांची अवहेलना केली जात होती. परंतु त्याच राहुल गांधींनी शून्यामधून सुरुवात करून दोन हजार चोवीस पर्यंत एवढा सन्मानजनक विजय प्राप्त केला की या देशामध्ये जी जी लोक लढणारे आहेत त्यांच्यासाठी एक आदर्श निर्माण झाला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. तो पप्पू को कुछ ना कुछ तो मिल गया, लेकिन हमें क्या मिला? तो एक लढणारा नेता किंवा लढणारा आयकॉन आमच्यासाठी मिळाला. आणि लढायचं कसं तर राहुल गांधीसारखं लढावा अशा पद्धतीनं जरी सुद्धा आपण बोललो तर ते चुकीचं होणार नाही. त्याचबरोबर अजून काय मिळालं, विद्यार्थ्यांसाठी काय मिळालं, तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काही ना काहीतरी मिळालेलं आहे. विशेषतः जी मुलं एम पी एस सी आणि यू पी एस सीचा अभ्यास करत आहेत, महाराष्ट्रात असतील, देशात असतील, त्यांच्यासाठी सुद्धा हा एक फार मोठा आदर्श निर्माण झालेला आहे. लढावं कसं तर राहुल गांधींसारखं लढावं, ज्यांची सुरुवात ही शून्यातून होती, ज्यांनी जेव्हा दोन हजार नऊ असेल, चार असेल किंवा दोन हजार चौदामध्ये ते त्यांच्या खांद्यावरती निवडणूक घेऊन ते लढले आणि त्यांना फार मोठं अपयश आलं. उत्तर प्रदेशाची जबाबदारी ही मागच्या वेळी त्यांना दिली गेली, तिथेही त्यांचा दारुण पराभव झाला. परंतु तेच राहुल गांधी न थकता लढत राहिले आणि फार मोठं यश त्यांनी मिळवलं दोन हजार चोवीस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. तर या मुलांसाठी सुद्धा एक आदर्श निर्माण झाला. एम पी एस सी लढणारी मुलं असतील, यू पी एस सी लढणारी मुलं असतील, त्यांच्यासाठी सुद्धा लढायचं कसं तर राहुल गांधींसारखं लढायचं, ही हा सुद्धा वेगळा मुद्दा मी मांडण्याचा प्रयत्न केला. मी जेवढे म्हणून मुद्दे मांडले ते पूर्णपणे वेगळे होते, पूर्णपणे अलग होते. आपल्यापर्यंत हे मुद्दे निश्चितपणे पोहोचले असतील अशाच पद्धतीचं विश्लेषण करण्याचा माझा नेहमी प्रयत्न आहे. परंतु आपल्यापैकी अनेक जण माझ्या चॅनलवरती आलेले आहेत, परंतु अजूनही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही, तेव्हा माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, एवढीच एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.